महाराष्ट्र शासनाने एक चार दोन हजार एकोणीस पूर्वीच्या वाहनांना एच एस आर पी बसविणे बंधनकारक केले असून सध्या एक मुदत देण्यात आलेली आहे तर एच एस एक चार नंतरच्या सर्व वाहनांना वाहनाच्या उत्पादक आणि वितरकामार्फत एच एस आर पी प्लेट जी बसवण्यात येते तर एच एस आर पी प्लेटमध्ये काही सिक्युरिटी फीचर्स आहेत ज्याच्या कारणाने आपण आता सगळ्यांना लावण्यास ते आपण बंधनकारक करत आहोत एच प्लेट जे आहे त्याला एक स्नॅपलॅब असतो जो फक्त एका साईडने आपल्याला स्क्रू करता येतो म्हणजे लॉक करता येतो त्याला बाकीच्या ज्या नट असतात त्यानुसार ते अनलॉक करता येत नाही त्याला तोडूनच काढावं लागतं एच एस आर पी प्लेटवरती लेझर आय डी क्रमांक असतो जो आपले जे संगणकीय अभिलेख आहे वाहन त्या अभिलेखामध्ये ते, अभिले ते नमूद करण्यात आलेलं असतं फ्रंटच्या प्लेटसाठी वेगळं आणि बॅकच्या म्हणजे मागील बाजूच्या प्लेटमध्ये वेगळा क्रमांक असतो त्याचप्रमाणे त्या एच एस आर पी प्लेटवर एक थ्री डी होलोग्राम स्टिकर लावलेलं आहे जे जे आपल्याला काढता येत नाही आणि जे नंबर जे नमूद केलेलं आहे ते ठराविक सेंटीमीटरचे आहेत आणि त्याच्यावरती आय एन डी लिहिलेलं असं एक ब्लॅक फिल्मने आपण त्याच्यावर एम्पॉसिंग केलेलं असतं म्हणजे जे काढता येत नाही तर एवढे सगळे सिक्युरिटी फीचर असल्याकारणाने आपल्याला वाहन जे आहे ते वाहनाचं नंबर प्लेट त्याच वाहनाचं आहे की नाही हे आपल्याला ओळखता येतं डुप्लिकेट नंबर प्लेट चालणार नाही आणि जे अस्पष्ट नंबर प्लेट जे दादा मामा लिहितात तशी आणि ज्यामुळे आपल्याला कारवाई करताना नंबर स्पष्ट न दिसल्याने आपल्याला कारवाई करता येत नाही तर आपल्याला कारवाईला आपल्याला चांगलं हे सपोर्ट मिळणार आहे एकंदरीत आपण जर तर इतर राज्यामध्ये जे रेट ते एकशे नऊ एकशे नव्वद असे काहीतरी आहेत मात्र महाराष्ट्रामध्ये या नंबर प्लेटची जी किंमत आहे ती एकूण दुपटीने किंवा तिपटीने जास्त आहे तर या अंतर्गत तुम्ही काही वरिष्ठाकडे या याकडे तुम्ही काही मागणी करून त्या नंबर प्लेटची काही रेट कमी का का करण्यात अशी मागणी करणार तर राज्य शासनाने महा टेंडर्सच्या संकेतस्थळावरती एक टेंडर काढलं होतं टेंडरनुसार विविध निविदाकारांनी त्याच्यामध्ये भाग घेतला होता त्यानंतर जे क्वालिफाईड झाले त्यांच्यामधून जे आपण टेक्निकल हे फायनान्शियल बेड काढतो तर त्यानुसार ते रेट आलेले आहेत तर रेटनुसार आपण आता बंधनकारक केलेलं आहे प्रत्येक राज्यामध्ये त्यांची असलेली वाहनची संख्या त्यानुसार तिथले ते रेट ठरलेले असतात त्यानुसार तर आपल्या राज्यामध्ये तसे रेट आहेत पिंपरी चिंचवड शहरामध्ये तर रिक्षेत असल्याची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली परमिट जास्त दिलेली आहे परंतु कुठल्याही न रिक्षाचालक करत नाही वर्दी नसतो किंवा नसेल असतो संदर्भ असतो असा तो सोसवा ह्या रिक्षाचालकांचा तरी देखील आपल्या घरच्या नंतर त्यांच्यावरती कारवाई होत नाही काय नाही रिक्षाचालकांविरोध आपल्यातर्फे नियमित कारवाई होत असते त्यामध्ये मग एक्सेस पॅसेंजर असो किंवा विदाऊट परवाना असो किंवा विदाउट फिटनेस असो असं आपण नियमित कारवाई करत असतो आता जो मुक्त परवानाचा जो आहे तो धोरण राज्य शासनातर्फे चालू आहे तर त्याच्यावरती ज्यावेळेस निर्णय होईल त्यावेळेस आपला परवाना बंद करण्यात येतील या एक नंबर प्लेट आहे यांची सरासरी मुदत किती महिने आहे आणि कधीपर्यंत हे लावावी आणि त्यानंतर ती कारवाई करण्यात येईल सध्या आपल्याला जे आम्हाला परिणामित कार्यालयाकडून जे निर्देश आले त्यानुसार तीस एप्रिलपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे आणि जे काय आम्हाला या कार्यालयामध्ये निवेदन प्राप्त होतील या कार्यालयाची करायची कारवाई आम्ही करणार आणि त्यानंतर जर रेटबाबत जो आहे तो आम्ही परिवर्णित कार्यालयाला पाठवणार याचे जे स्लॉट दिले जातात फिटिंगचे ऑनलाईन बुकिंग केल्यानंतर त्यानंतर सुद्धा नागरिकांना सकाळी गेलेला नागरिक असून येतो तरी सुद्धा नंबर प्लेट लावली जात नाही अशा संदर्भात काय याबाबत मी सर्वांना एक आवाहन करतो की जी फिटमेंट सेंटरची यादी आहे ती ट्रान्सपोर्ट डॉट महाराष्ट्र डॉट गौडाटीने संकेतस्थळावरती आहे यानंतर जर दिलेल्या वेळी आणि दिलेल्या दिनांकाच्या दिवशी जर नंबर प्लेट नसेल किंवा तुम्हाला वेळ लागत असेल तर या सर्वांनी माझा ईमेल आय डी पण लिहून घ्या डेप्युटी आर टी ओ डॉट वन फोर डॅश एम एच आट इन याच्यावर कारवाई केली की आम्ही त्या फिटमेंट सेंटरवर कारवाई करतो काळ्या कारवाई काळ्या काचेचं जे आहे ते वाहतूक आणि आम्ही नियमितच करत असतो आम्ही त्यांना काढायलाही सांगत असतो काही ठराविक पुन्हा पुन्हा लावतात म्हणजे त्याची कारवाई चालूच असते नियमित कारवाई चालू असते